एकनाथ शिंदेंनी दाखवलेली दिशा कल्याण डोंबिवली बदलवतीये. कल्याण डोंबिवली झपाट्यानं वाढणारं शहर आणि त्या शहराला दिशा देणारा माणूस म्हणजेच खासदार डॉक्टर shrikantshinde. महानगरपालिका म्हटलं की डोळ्यासमोर येतात खड्डे, कचरा, पाण्याचा त्रास, रस्त्याची वाट लागलेली अवस्था. पण गेल्या काही वर्षात या सगळ्यावर थेट लक्ष देणारा कोणता पक्ष जर असेल तर तो पक्ष म्हणजे शिवसेना शिंदे गट आणि महायुती सरकार. खासदार डॉक्टर shrikantshinde यांच्या पुढाकारानं कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेत अनेक मोठी कामं झाली आहेत. कल्याण शिळफाटा रस्ता विस्तार, कल्याण स्टेशन परिसरातील उड्डाणपूल, नवीन MMRDA project, महिला वसतिगृह, सार्वजनिक शौचालय, आरोग्य केंद्रांची कामं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनता दरबार. जनता दरबार सारख्या उपक्रमातून थेट लोकांच्या तक्रारी ऐकून त्यावर लगेच ॲक्शन. आजही खासदार डॉक्टर shrikantshinde स्वतः रस्त्यावर उतरून काम पाहतात. महायुती सरकारचा भाग असलेला भाजप, अजितदादा पवार गट विकासाभिमुख दृष्टिकोन आणि एकजुटीच्या आधारावर काम करणं कल्याण डोंबिवलीच्या फायद्याचं ठरतंय. यामध्ये रवींद्र चव्हाण यांचं योगदानही अनमोल आहे. त्यांचं प्रभावी नेतृत्व आणि समाजहित हे त्यांना जनतेमध्ये एक विशेष स्थान देतं. रवींद्र चव्हाण यांनी उचललेली धोरणात्मक पावले आणि त्यांचा सामाजिक समावेश शहराच्या विकासात महत्त्वपूर्ण ठरला आहे. कल्याण-डोंबिवली हे आता झोपड्यांचं शहर नाही तर झपाट्यानं बदलणारं शहर आहे आणि या बदलामागे जी दिशा आहे ती शिवसेना शिंदे गट आणि महायुती सरकारनं दाखवली आहे. निवडणुका येत आहेत, आता प्रश्न हाच आहे, जे खरंच काम करतायत त्यांनाच पुढे न्यायचं का नाही? विकासाचं वचन नाही, विकासाची दिशा दाखवणारी माणसं हवीत आणि ती दिशा महायुती सरकार देतंय ठामपणे कामातून. धन्यवाद.